तर आज तुम्हाला पांडुरंगाच्या म्हणजे विठ्ठलाच्या एका भक्ताबद्दल सांगणार आहे. विठ्ठलाचे परमभक्त निस्सीम असे चोखोबा म्हणजे चोखामेळा. चोखामेळा हे विठ्ठलाचे भक्त होते. जातीने ते अस्पृश्य होते, म्हणून विठ्ठलाच्या देवळात त्यांना जाऊ देत नव्हते. त्यांना लांबून कळस दर्शन करावे लागत होते. विठोबा त्यांच्या जेवणाच्या पंक्तीत जेवण करत होते. विठ्ठलाने त्यांना दर्शन दिले. विठ्ठलाने त्यांची हाक ऐकली. ते इतके भक्त मोठे होते, त्यामुळे त्यांना दर्शन दिले. चोखोबाचे निधन झाले. त्यांचा अंत्यविधी झाला तेव्हा नामदेव, संत नामदेव महाराज तिथे होते. चोखोबांच्या अस्थीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. मग नामदेवाने त्या अस्थी चोखोबाच्या ओळखून पंढरपुरात विठ्ठल मंदिरासमोर त्यांचे मंदिर बांधले. त्यांचे समाधी मंदिर तेथे आत्ताही आहे. ज्या चोखोबाला विठ्ठलाचे जवळून दर्शन घेता येत नव्हते, त्याच चोखोबाचे दर्शन आज घेतो आपण व विठ्ठल मंदिरात प्रवेश करतो. जय चोखामेळा.